जळगावमध्ये ढगफुटी सदृश पाऊस झालाय. रस्त्यांना अक्षरशः नद्यांचं स्वरूप आलंय, तर शेतशिवार पाण्याखाली गेलेले आहेत आणि स्मशानभूमीमध्ये देखील पाणी शिरल्याचं पाहायला मिळतंय. राज्यातील विविध जिल्ह्यात गेल्या 2 ते 3 दिवसांपासून मुसळधार पाऊस होताना दिसतोय. या मुसळधार पावसानं राज्याला चांगलंच झोडपून काढलंय. अशातच जळगाव जिल्ह्यातील निमखेड, एनगाव परिसरात ढगफुटी सदृश पाऊस झाल्याचं पाहायला मिळालं. यामुळे नागरिकांची चांगलीच दैना झालेली आहे. मुसळधार पावसामुळे शेत शिवारात पाणी साचलं असून नदी नाले देखील दुथडी भरून वाहू लागलेले आहेत. जळगाव जिल्ह्यातील बोदवड तालुक्यात मंगळवारी 5 वाजल्यापासून मुसळधार पाऊस झाला होता. या पावसानं तालुक्यातील वरखेड, एनगाव, निमखेड या परिसरात जोरदार ढगफुटी सदृश पाऊस झाल्यानं नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली. तर गावाबाहेर असलेल्या स्मशानातही पाणी शिरल्याचं पाहायला मिळालं. एनगाव, वरखेड, निमखेड या शिवारात असलेल्या अनेक शेतात पाणी साचल्यानं बळीराजा चिंतेत सापडलाय. तुमच्या भागात देखील पावसाची काय परिस्थिती आहे ती देखील कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.